आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पालखी तळासह पालख्यांच्या मार्गाची पाहणी करून आढावा घेतला.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा 17 जुलै रोजी होणार असून या सोहळ्यासाठी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे 11 जुलै रोजी तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं 12 जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यात आगमन होणार आहे. या पालखी सोहळ्याबरोबर तसंच अन्य संतांच्या पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. या सर्व वारकरी भाविकांना पालखी मार्ग, विसावा तसंच पालखी तळांवर आवश्यक असलेल्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यास सर्व संबंधित प्रशासकीय यंत्रणांनी प्राधान्य द्यावं. तसंच प्रशासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवून दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडावी, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पालखी तळांवर, मार्गावर वारकरी आणि भाविकांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये, तसंच भाविकांना पालखी तळावर प्रशासनाच्या वतीनं अधिकच्या आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पालखी तळांची आणि पालखी मार्गाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, प्रांताधिकारी सचिन इथापे, माळशिरसच्या प्रांताधिकारी विजया पांगारकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे यांच्यासह अधिकारी कर्मचारी वर्गाची उपस्थिती होती.